मी राष्ट्रवादीतच आहे मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा दिला नव्हता नवीन प्रवेश नाही माझा माझी भूमिका आघाडी बरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलं त्यांचा निर्णय ते घेतील लोकशाही आहे प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत भावना आहे माझी भूमिका आघाडी बरोबर ठाम आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे आता त्याचा निर्णय घेतला याच ठिकाणा आपले पाहुणे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत ते देखील भेटायला अनेक जण आहेत लोकशाही आहे प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत भावना असतात बोलत असतात मागणी ते स्वागत एवढ्या मागण्याआधी स्वागत आहे काढून मोडनं मी सांगतो मी राष्ट्रवादीतच आहे तुम्ही सांगितलं तुम्हाला मी कधीही शरद पवार गटाचा राजीनामा दिलेला नव्हता नवीन प्रवेश नाही माझा कधी घर माझीच आहे चला